की मी एक महत्वाचा विषय इथे म्हणतो अध्यक्ष महोदय. मागच्या वेळेस ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या अध्यक्ष महोदय. ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये ओबीसीच्या आरक्षणाशिवाय निवडणुका झाल्या अध्यक्ष महोदय. आताही सरकारने लक्षात आणलं, सरकारने लक्ष घातलं तर या निवडणुका होण्यामध्ये कुठेही अडचण नाही अध्यक्ष महोदय. संपूर्ण भोंगळ कारभार सगळ्या ठिकाणी झालाय प्रशासकाच्या भरोशावर. आता या पंचायत समित्या, जिल्हा परिषदा, महानगरपालिका, नगर परिषदा अध्यक्ष महोदय, maharashtra आतापर्यंत इतक्या कालावधीसाठी निवडणुका न झालेलं एकमेव राज्य आहे. आपण सत्तेचं विकेंद्रीकरण केलं अध्यक्ष महोदय, आणि हा प्रसंग आता आपल्या राज्यावर ओढवला की आपला हक्काचा निधी मिळत नाही. आज लक्षवेधीमधले दोन तीन विषय आपण पाहिलेत अध्यक्ष महोदय. तिकडे प्रशासकाच्या चुकामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार त्या ठिकाणी दिसतोय अध्यक्ष महोदय, वाढलेला दिसतोय, नियंत्रण नाही. आणि या स्थितीमध्ये माझी आपल्याला विनंती आहे की उद्या यावर आपण तिथून खरं तर एक संरक्षण आपण सगळ्यांचं करताय, आपण संरक्षण करते आहात. महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांचं लक्ष अध्यक्ष महोदय या सगळ्यामध्ये आहे. माझी विनंती आहे की सरकारला विनंती आहे की आपण एकदा स्पष्टता सांगा ना, एक एफिडेव्हिट दिलं ना सर्वोच्च न्यायालयात, उद्या निवडणुका लागतात अध्यक्ष महोदय. यावर अधिक विस्तृत चर्चा होण्याची आवश्यकता मी नंतर बोलेल त्यावर, पण आपल्याकडून माझी आपल्याला माझी नम्र विनंती आहे, या निवडणुका लावण्यासाठी सरकारनं काही प्रयत्न केलेत का, करणार आहे का, करत आहेत का, या संदर्भात तरी कुठेतरी खुलासा करावा आणि सांगावं सभागृहातील सर्व या ठिकाणी असलेल्या सदस्यांना, अशी माझी विनंती आहे अध्यक्ष.